नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारासाठी एक आनंदाची बातमी आहे मित्रांनो. बांधकाम कामगारांना आता ऑनलाईन अर्ज बाहेरूनसुद्धा हे करता येणार आहे. तर मित्रांनो, आज आपण बाहेरून रिन्यू कशा प्रकारे करायचं हे शिकणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहू शकता मित्रांनो, इथं मंडळाचा एक आदेश आलेला आहे. हे आदेश आपल्याला स्क्रीनवरती काही अशा प्रकारे आहे, ते तुम्ही व्यवस्थित वाचून घेऊ शकता. तर मित्रांनो, मी इथं तुम्हाला डायरेक्टली रिन्यू कशा प्रकारे करायचा आणि नवीन क्ल कशा प्रकारे अर्ज करायचा हे दाखवणार आहे. तर मित्रांनो, आज आपण रिन्यू कशा प्रकारे करायचा हे पाहणार आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो पाहू शकता, इथून तुम्ही रिन्यू करू शकता, इथून क्लेम करू शकता आणि या ठिकाणी तुमचा तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे रिन्यूसाठी. इथे क्लिक केल्यानंतर बघू शकता ॲक्शन स्टेटस या ठिकाणी आपल्याला न्यू रिन्युअल या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि जो काही तुमचा रजिस्टर्ड एम एचचा नंबर आहे मित्रांनो, तो नंबर आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. जो काही आपला लेबर कार्ड नंबर आहे मित्रांनो, तो तुम्ही इथं व्यवस्थित टाकून घ्या. टाकल्यानंतर आपल्याला प्रोसीड फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं आपला फॉर्म संपूर्ण आपल्या पुढे खुललेला आहे. तर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे आपला फॉर्म हा इनॅक्टिव्ह आहे. हेच फॉर्म ॲक्टिव्ह करण्यासाठी मित्रांनो आपल्याला संपूर्ण फॉर्म हे भरून घ्यावा लागेल. मित्रांनो बघू शकता, इथं प्रथम आपल्याला नव्वद दिवसाच्या कामकाजाचा दाखला तपशील इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. हे सर्टिफिकेट इथं तुम्ही ऑल टाईप हेल्पर अशा प्रकारे टाकू शकता. त्यानंतर हे सर्टिफिकेट तुम्हाला कोणी दिलेलं आहे ते जारी करण्याचे प्रकार आपल्याला ग्रामसेवकाने दिला असेल तर ग्रामसेवक किंवा महानगरपालिकाने दिला असेल तर महानगरपालिका इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला जावक क्रमांक टाकायचा आहे. जो काही आपल्याला महानगरपालिकाने सर्टिफिकेट दिलेला आहे त्यावरती तुम्हाला जावक क्रमांक मिळणार आहे. मित्रांनो जावक क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. जरा जावक क्रमांक झाल्यानंतर इथं जावक दिनांक टाकायचा आहे. ज्या दिवशी आपल्याला हे सर्टिफिकेट इश्यू झालेलं आहे त्या दिवशीची एक तारीख असते, ती तारीख टाकून घ्यायची आहे. त्यानंतर महानगरपालिकेचं नाव टाकायचं आहे, महानगरपालिकेचा जिल्हा टाकायचा आहे आणि महानगरपालिकेचा तालुका आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. हे टाकल्यानंतर मित्रांनो आपल्याला बघू शकता खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता नोट, कृपया पडताळणीसाठी तुम्हाला भेट द्यायची आहे. मूळ कागदपत्रासह आपल्या तालुका सुविधा केंद्रावर आपल्याला भेट द्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र, जे काही आपण नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र काढलेलं आहे मित्रांनो, ते आपल्याला इथं अपलोड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे मी इथं अपलोड केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला एक व्हिजिटिंग डेट सिलेक्ट करून घ्यायची आहे. जी काही डेट तुम्हाला अवेलेबल आहे मित्रांनो ती डेट तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्या. टिक इथं टिकमार्क करा सेल्फ डिक्लेरेशनवर आणि सेव्ह फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पाहू शकता मित्रांनो आपल्याला एक रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी आलेला आहे, तोच ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो माझ्या नंबरवरती एक ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी मी इथं टाकून घेणार आहे. ओ टी पी टाकल्यानंतर मित्रांनो व्हॅलिडेट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हॅलिडेट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपला फॉर्म सक्सेसफुली सेव्ह झालेला आहे. सेव्ह झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ओके या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर पाहू शकता क्लिक The print button या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता आपल्याला एक व्हिजिटिंग डेट आपल्या पुढं आलेली आहे. ही व्हिजिटिंग डेट मित्रांनो आपल्याला जी काही डेट आहे त्या तारखेला मित्रांनो आपल्याला नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र, आपला आधार कार्ड आणि आपल्या लेबर कार्डची झेरॉक्स किंवा मूळ लेबर कार्ड आपल्याला तिथं घेऊन जायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो आजचा हा व्हिडिओ होता, तुम्हाला नक्कीच आवडला असेल मित्रांनो. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. क्लेम कशा प्रकारे करायचा, न्यू कशा प्रकारे भरायचा, संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.